सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. त्या काळीही तुकाराम नको होते आणि याही काळात तुकाराम नको आहेत. पहा, लक्षात घ्या, वीस वर्षात चोवीस बदल्या I S Tukaramji Mundhe. आणि मग विधानसभा ह्या सभागृहामध्ये ज्या लोकांच्या भरोशावर तुम्ही निवडून येता, तर तुमच्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, सांडपाण्याचा प्रश्न, <clears throat> बेरोजगारीचा प्रश्न, विद्यार्थ्याच्या शिक्षणाचा प्रश्न, हे प्रश्न सोडून तुमचे तुमच्या बायकोचे भांडणं, सासूचा संसारामध्ये कालवलेला काला, त्यानंतर मेहुणे, त्याच्यानंतर मेहुण्याचे पाहुणे, त्याच्यानंतर वैयक्तिक तुमचे टीका टिप्पणी है ना पाहुणे, त्याच्यानंतर भांडणं, ह्याबद्दल बोलण्यासाठी विधानसभा सभागृह नसतं. पण तुम करे सो कायदा सध्या सर्व तुमच्या हातात आहे. पण मला क्यू वाटली की त्या विधानसभा सभागृहामध्ये एका प्रामाणिक अधिकाऱ्याला देखील तुम्ही सोडलं नाही. आणि मग कदाचित दोन महिन्या अगोदर तुमचा एक कायदा, एक जी आर आला होता. तो जी आर होता की आम्ही कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये गेलो तर त्या ठिकाणी जे कर्मचारी असतील, जो अधिकारी वर्ग असेल, त्याने उभं राहायचं आणि आम्हाला अभिवादन करायचं. तर इज्जत ही मागून भेटत नसते, ती मिळवावी लागत असते. पण असो, त्या सभागृहामध्ये चार वेळा निवडून आलेले विधानसभेचे सन्माननीय आमदार साहेब असं म्हणतात भारतीय जनता पार्टीचे की तुकाराम मुंढे यांचं निलंबन करा. वा, का निलंबन करा? तर तो माणूस दहावीस करत नाही. कायद्याच्या चौकटीमध्ये जे होतंय तो परिपूर्ण करण्याचं काम तुकाराम मुंढे यांनी केलंय. त्या माणसाच्या वीस वर्षात चोवीस बदल्या ह्या तुमच्याच शासनानं आणि या अगोदरच्या शासनानं केलेल्या आहेत. चांगलं काम केलं आणि तुम्हाला दहावीस करता येत नसेल तर बदली करणारे देखील तुम्हीच असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मग त्यानंतर बदली का करायची? तर एक महिला आहे, ती महिला <clears throat> लक्षात घ्या, बाळातपणानंतर तिला पाचव्या दिवशीची रजा नामंजूर करण्याचं काम मुंढे साहेबांना केलं. तर आमदार साहेब, तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. एक वर्षाच्या पगारासहित सुट्ट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं महिला वर्गासाठी दिल्यात, बालसंगोपनासाठी वेगळे आहेत. त्याच्यानंतर अगोदर आणि नंतर कुठली महिला मला सांगा बाळातपण झाल्याच्या नंतर पाचव्या दिवशी नोकरीला जॉईन होते का? बरं, त्यानंतर एक महिला काहीतरी रजिस्टरवर सही नाही केली म्हणून तिला साहेब विचित्र बोलले. ती I S माणूस आहे, सातवी आठवी नापास होऊन गडगंज पैसा वाटून नेता होणारे आणि मग आपल्या जीवावर उडणाऱ्या कार्यकर्त्याच्या आधारावर लोकांना शिवा देणारे ते लोकप्रतिनिधी नाहीत.
आणि मग त्यानंतर गेटवर त्यांच्या समर्थकाकडून तुम्हाला धमकी आल्या म्हण. तर पहिल्यांदा मी सांगतो सन्माननीय आमदार साहेब, अधिकारी वर्गाच्या किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांचे समर्थक नसतात, त्यांना मानणारा वर्ग असतो. समर्थक हे तुमचे असतात. सतरंजा उचलणारे किंवा दहा पाच टक्क्यावर काम करून गोरगरीब तुमच्या विरोधात बोलला की त्याचा कार्यक्रम ठोकणारे. म्हणजे सध्याच्या काळात बापापेक्षा नेत्याला आणि समाजापेक्षा पक्षाला मानणारे बांडगुळ या देशात जास्त असल्यामुळं खरं बोलण्याची कोणी हिंमत ठेवत नाही. कदाचित माझा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमचा एखादा समर्थक मलाही फोन करेल, पण विषय तो नाही. खऱ्याचं समर्थन केलं पाहिजे, कारण खऱ्याच्या समर्थनार्थ जर चांगले लोक उतरले तर खऱ्या खऱ्याला आणखी खोट्याच्या विरोधात लढण्याचं बळ मिळेल. तुकाराम मुंढे साहेब नागपूर महानगरपालिकेमध्ये असताना त्यांनी महाराष्ट्र शासनाचा कुठल्या तरी वीस कोटीवर सही केली म्हणून हाही ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. त्यानंतर त्यांचं निलंबन करण्यात यावं आणि ही बाब अतिशय गंभीर आहे असं महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री साहेब म्हणाले. बाब लय मोठ्या गंभीर आहेत साहेब, है ना. अलीकडं बारुक्षी एक पोरगी आहे, तिच्यावर रेप करून मारण्यात आलं, ही बाब गंभीर आहे. अलीकडं या राज्यात मुलगी सुरक्षित नाही, ही बाब गंभीर आहे. अलीकडं बेरोजगार वाढली आहे वाढली आहे, ही बाब गंभीर आहे. गॅस वाढला आहे, है ना. त्यानंतर महागाई वाढली, खून खराबे वाढलेत, खंडणीखोर वाढलेत, धमकी देणारे वाढलेत, गुंडागर्दीच्या गँग वाढल्यात, ह्या बाबी गंभीर आहेत. आमदारा खासदाराला कोणी एखाद्या अधिकाऱ्यानं बोललं म्हणजे लय मोठं गंभीर नाही. आणि मग महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघातला कोणत्या आमदाराची ऑडिओ क्लिप दाखवायच्या की त्याने कार्यकर्त्याला शिवा दिल्या नाही, कोणाचा ऑडिओ यायचा राहिलाय, मग त्या बाबी गंभीर नाही का? म्हणजे सामान्य माणसाला बोला, मारा, झोडपा ती बाब अतिशय नगण्य आहे, पण एखाद्या नेत्याला कोणी बोललं ती बाब गंभीर आहे. त्यानंतर वडेट्टीवार साहेब म्हणतात लोकप्रतिनिधींना धमकी देणं चुकीची आहे. राईट साहेब, तुमचं समर्थन आहे, पण एखाद्या सामान्य नागरिकाला तुमच्या बांडगुळांनी, तुमच्या कार्यकर्त्यांनी शिवा देणं, धमक्या देणं, मारण्याचे, हाणतो, तोडतो, तोही पाहून घेतो म्हणणं मग बरोबर आहे का? मग तुम्ही समर्थन कोणाचं करता ही देखील गोष्ट महत्वाची आहे. आणि म्हणून तुकाराम मुंढे यांनी काय केलं, कायद्याच्या चौकटीत जे बसतंय ते यस, जे बसत नाही ते नो. हेच कदाचित तुम्हाला पटलं नाही. कदाचित काही फंडिंग असेल जी तुम्हाला दहा वीसच्या जागी पन्नास तीस पाहिजे असेल आणि ती खटकल्यामुळं तुम्ही त्या सभागृहामध्ये तुमच्या मतदारसंघातले प्रश्न न मांडता, तुमच्या मतदारसंघातल्या अनेक समस्या न मांडता तुम्ही एखाद्या I S अधिकाऱ्याला टार्गेट न रॉंग, कारण I S अधिकारी एखाद्या मतदारसंघामध्ये पिढीजात अनेक पैसे वाटून नेता होणं एवढं सोपं, नेता होण्या एवढं सोपं नाही. पाच दहा वर्ष त्याला घासावं लागतं, अभ्यास करावा लागतो, अठ्ठावन्न वर्ष तो राजा असतो. पाच साल जब तक तुम्हारे साथ जनता है तब तक तुम्हारी हवा है, एक बार जनता बाजू में तुम बाजू में, आसमान से टपका खजूर पे लटका घर का ना घाट का. म्हणून अलीकडे आपण नगरपालिकेच्या निवडणुका पाहिल्या, पाच हजार रुपये, सात हजार रुपये, पंधरा हजार रुपये रेट चालला.
पैसे घेणारे आणि पैसे घेऊन पैसे वाटणाऱ्या हरामखोरांना निवडून देणाऱ्या अवलादीसारख्याच. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, भाकरीपेक्षा इज्जत प्यारी, मतदान ऐकू नका. पण लक्षात घ्या, आज एखादा अधिकारी टार्गेट होत असेल, सभागृहामध्ये समस्येवर, सभागृहामध्ये मतदारसंघातल्या एखाद्या बाबीवर, प्रश्नावर न बोलता माझं वैयक्तिक कोणासोबत भांडण आहे, मला कोणतरी डिवचायले, हे सभागृह सांगण्यासाठी नाही. ते सभागृह आमच्या सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी आहे. त्यासाठी हिवाळी अधिवेशनावर एवढा खर्च असतो. तुमच्या वैयक्तिक बाबी ऐकायला महाराष्ट्र रिकामा नाही. म्हणून तुकाराम मुंढे यांचं काही चुकलं असेल तर शेवटी प्रशासकीय अधिकारी या नात्यानं प्रशासन त्यांच्यावर कार्य कारवाई करेल. तुमचा सरकार आहे, तुमचं सरकार कारवाई करेल. पण ह्या बाबी मांडण्यापेक्षा वैयक्तिक शिक्षणाबद्दल, बेरोजगारीबद्दल, शेतीबद्दल, शेतकऱ्यांच्या पिकाबद्दल, अलीकडं ओल्या दुष्काळाबद्दल कोणीतरी बोलणारा आमदार पाहिजे होता. त्या बाबी ऐकायला भेटणं शोकांतिका आहे. असो, शेवटी सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. तुकाराम मुंढे साहेब यांचं चुकलं असेल तर सरकार तुमचे, ते योग्य कारवाई करेल. पण सभागृहात आमच्या देखील समस्या मांडा, एवढी एक अपेक्षा आहे. We support tukaram mundhe. धन्यवाद.